दरवर्षी पावसाळ्यापूर्वी प्रशासनाकडून आपत्कालीन परिस्थितीसाठी तयारीचे व्हिडिओ, डेमो आणि मार्गदर्शक सूचना दिल्या जातात. आपत्कालीन क्रमांक, संपर्क अधिकारी यांची माहिती सार्वजनिक केली जाते. पण यावर्षी ना अशी कोणत्याही सूचना, ना व्हिडिओ, ना माहिती पत्रक नागरिकांपर्यंत पोहोचले आहे. नागरिकांचा थेट सवाल आहे, जर पाणी घरात शिरलं तर संपर्क कोणाशी साधायचा, मदत कोण देणार? अमरावती महानगरपालिका सध्या शहरभर अतिक्रमण हटाव मोहीम मोठ्या जोरात राबवत आहे. रस्त्यावरील दुकानं, फुटपाथवरील बांधकाम आणि बेकायदेशीर संरचना याच्यावर गदा आणली जात आहे. मात्र पावसाळा सुरू होताच जे काम सर्वप्रथम अपेक्षित असतं, नालेसफाई आणि पाणी निचरा व्यवस्था सुधारते, ते काम नेहमीप्रमाणे मागे पडलेलं दिसत आहे. विदर्भात काल रात्रीपासून रिमझिम पावसाची सुरुवात झाली. सुरुवातीला हळूवार कोसळणाऱ्या सरींनी जमिनीची पाण्याची भूक भागविली, पण पाऊस कायम राहिल्यानंतर पाणी जमिनीवरील सर्व प्रवाहातून वाहू लागलं. याचा परिणाम दरवर्षीप्रमाणेच झाला. नदी नाले तुडुंब भरले, नाल्यांमधील पाणी ओसांडून वाहू लागलं आणि कमी उंचीच्या भागांमध्ये पाणी घरात शिरू लागलं. अमरावती शहरातील अनेक ठिकाणी पावसाचं पाणी थेट घरामध्ये शिरलं, त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. मात्र महानगरपालिका आणि जिल्हा प्रशासन या परिस्थितीकडे दुर्लक्ष करत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. मनपाचे कर्मचारी स्वतःच्या घरात सुरक्षित असतात, पण पाणी घरात शिरणाऱ्या सामान्य नागरिकांच्या सुरक्षेबाबत फारशी काळजी घेतली जात नाही, अशी भावना वाढत चालली आहे. तर आपत्कालीन तयारी कुठे आहे? दरवर्षी पावसाळ्यापूर्वी प्रशासनाकडून आपत्कालीन परिस्थितीसाठी तयारीचे व्हिडिओ, डेमो आणि मार्गदर्शक सूचना दिल्या जातात. आपत्कालीन क्रमांक, संपर्क अधिकारी यांची माहिती सार्वजनिक केली जाते. पण यावर्षी ना अशा कोणत्याही सूचना, ना व्हिडिओ, ना माहिती पत्रक नागरिकांपर्यंत पोहोचले आहे. त्यामुळे नागरिक थेट प्रश्न विचारत आहेत. सध्याच्या परिस्थितीत नागरिकांना स्वतःच्या आणि नशिबाच्या भरोशावरच आपत्तीचा सामना करावा लागत आहे. प्रशासन सर्व शांत झाल्यावर किंवा हानी झाल्यानंतर मैदानात उतरतं. ही कटू वास्तविक परिस्थिती लोकांच्या मनात घर करून बसली आहे. अतिक्रमण हटाव मोहीम नक्कीच आवश्यक आहे, पण शहरातील नालेसफाई आणि पाणी निचरा आणि आपत्कालीन व्यवस्थापन हे देखील तितकेच महत्वाचे आहे. पाणी घरात शिरल्यानंतर किंवा रस्ते जलमय झाल्यानंतरचं जागं होणं ही प्रशासनाची सवय नागरिकांच्या जीवनमानावर गंभीर परिणाम करत आहे. अमरावती मनपा अतिक्रमण हटाव मोहिमेत व्यस्त आहे, पण नालेसफाई आणि आपत्कालीन तयारीत ढिलाईमुळे पावसाळ्यात नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. यावर्षी आपत्कालीन क्रमांक आणि मार्गदर्शनाची माहिती देखील नागरिकांपर्यंत पोहोचलेली नाही.